आयुष्याच्या प्रवासामध्ये आपल्याला नाना रंगांची, नाना ढंगांची, नाना विचारांची माणसं भेटतच असतात. अनेक लोकांना दुसऱ्यांना त्रास देण्यामध्ये अपूर्व मानसिक आनंद मिळत असतो. निंदा करणे, कुचेष्टा करणे, कुटाळकी करणे, दुसऱ्याला त्रास होईल अशा प्रकारचं वर्तन करणे, असा अनेक लोकांचा छंदच असतो. आणि मग त्यामुळं आपल्याला मानसिक त्रास होतो आणि आपल्या मनामध्ये सर्व समाजाबद्दलच एक प्रकारची तिढी आढी निर्माण होते. आपण असे वाईट अनुभव आपल्या गाठी जरी जमा झाले तरीसुद्धा मानवतेवरचा, माणुसकीवरचा, चांगुलपणावरचा विश्वास ढळू देऊ नये. तो आढळ अक्षय ठेवावा. आपल्या आयुष्याचा प्रवास या एका चांगल्या विचारसरणीमुळे सुकर होणार आहे.